नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Khekdewala Babaमध्ये. मित्रांनो, आज आपण आपल्या इथल्या लोकल मार्केटमध्ये खेकडे आणण्यासाठी गेलो होतो. तर आपण आज अ, आपल्या टँकसाठी आणि आपल्याला आज एक रेसिपी बनवायची, खेकडा कढी बनवणार आहे मित्रांनो. ती पण तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू दाखवीन. आणि मित्रांनो हे बघा, आपण आज खेकडे एवढे आणलेत. हे एक किलो आहेत आणि हे दोन किलो, असे टोटल तीन किलो खेकडे आणलेत. आणि ते मित्रांनो आपल्याला खूप स्वस्तात भेटलेले आहेत मित्रांनो. अं, हा ह्याचा रेट आहे दीडशे रुपये किलो मोठे खेकडे आणि हे छोटे खेकडे शंभर रुपये किलो. तर चला मित्रांनो, तुम्हाला सोडून दाखवतो हे खेकडे किती आहेत. आणि ह्या मोठ्या खेकड्यांचीच आपण मित्रांनो आज खेकडा कढी बनवणार आहे. त्याची पण रेसिपी तुम्हाला मी सविस्तर दाखवतो मित्रांनो. तर चला दाखवतो तुम्हाला किती खेकडे आहेत मित्रांनो. हे जे छोटे खेकडे आहेत हे शंभर रुपये किलो आले. हे एक किलो आणलेत मित्रांनो आपण. तर ते आपण आधी आपल्या बकेटमध्ये ओतून घेऊ, पण बकेटमध्ये बसणार नाहीत, बकेटमधून पळून जातील. तरी ठीक आहे, बघूया.
माहीस काय डांग पडल कढई.
हे बघा मित्रांनो, शंभर रुपये किलो एवढे एवढे खेकडे आणले. सगळे जिवंत खेकडे आहेत, मोठे मध्यम आकाराचे. ते आपल्या टँकमध्ये आपल्याला सोडायचे आहेत मित्रांनो. ते तुम्हाला सोडताना पण दाखवतो. आणि मित्रांनो हे त्यात बसणारच नाहीत मित्रांनो, कारण छोटेच खेकड्यांनी अर्धी बादली भरली एक किलोच्या. तर हे दोन मोठे खेकडे, मोठ्या खेकड्यासाठी मोठी बादली आणता का? हे बघा, हे जरा मीडियम साईजचे खेकडे मागं घेतलेत मित्रांनो, कारण त्यातले आपल्या काही खेकडे टँकमध्ये पण सोडायचे आहेत. तर मित्रांनो हे बघा, आता हे मोठे खेकडे आपण ह्यात टाकून घेतोय. मोठे खेकडे तर यात बसणार नाहीत असा अंदाज आहे माझा. हे बघा मित्रांनो, यात आहेत मोठे खेकडे आणि ह्याच्यात छोटे खेकडे. तर मित्रांनो ह्यातलेच आपण काही खेकडे घेऊन खेकडा कढी बनवणार आहे. तसेच तुम्हाला मी खेकड्याचे नर आणि मादी हे देखील कसं ओळखायचं ते दाखवणार आहे आणि खेकडे साफ कसे करतात ते दाखवून खेकड्याची कढी. आज मित्रांनो थोडा व्हिडिओ मोठा होईल, पण मित्रांनो तुम्हाला हे सर्व मस्त इंटरेस्टिंग वाटेल, तर तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू बघा मित्रांनो. हा बघा केवढा मोठा खेकडा आहे मित्रांनो. तर हे दोन किलो खेकडे आहेत आणि मित्रांनो ह्या एक किलो खेकडा आहे. ह्या बघा, हा आपण टँकमध्ये सोडणार आहे. इकडे दाखवा. तर चला मित्रांनो, आता आपण टँकमध्ये सोडायचं शॉर्टिंग करून घेऊया खेकड्यांची. हम्म.
झाका, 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 झाका.
एक हा खेकडा,
छोट छोट टँकला ते टँकला मध्ये करताय का?
हा दोन, हा हा टँकमध्ये.
त्या मोठा घ्या. हा चावल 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 चावल. मला ती भीती वाटते व्हिडिओ काढाय.
चार,
तर त्यात टाका.
सहा,
ओ हो लाल.
सात, आठ.
थांबा. साखर केली त्यांनी. तू धर ना.
काय नाही, लय चावतंय कडक आहे.
छोट्यालाच पकडलाय त्यांनी तर. मला नाही तू दाखव. खाली सोडा बर त्याला.
पगार तेवढं खेकडं करायला घेऊ आपल्या काल. हम्म ते एक मोठा घ्यायचा पण मादी आहे ते. यात एक मेलेला एक आहे, तो काढू. कुठे गेला मेलेला? खाली पडला एक.
मेलाय का?
हम्म तो टाक्यात टाक्यात. मित्रांनो आपण बघा हे एवढे खेकडे टँक मध्ये सोडणार आहे. हे मित्रांनो आपण खेकडे आता टँक मध्ये नेऊन सोडणार आहे, कारण जास्त वेळ ठेवले तर खेकडे मरतील मित्रांनो. तर चला आपण आता टँक मध्ये जाऊन सोडूया खेकडे. आणि हे खेकडे मित्रांनो आल्यानंतर तुम्हाला ह्याची साफसफाई करून खेकडे कसे साफ करतात, नर मादी कशी ओळखायची आणि खेकड्याची आमटी कशी करायची हे दाखवतो मित्रांनो तुम्हाला. तर चला हे पहिले खेकडे टँक मध्ये सोडूया आपण.
मला नाही तर.
तर मित्रांनो हे बघा आपण आलोय आता टँकवर. आपल्या टँक मध्ये आता हे खेकडे सोडूया मित्रांनो. हे बघा मित्रांनो आता आपण टँक मध्ये इथं खेकडे सोडणार आहे मित्रांनो. टँकचं ही जमीन भरपूर भुसभुशीत झाली मित्रांनो.
हे पण काढायचं.
राहू दे राहू दे इकडे चल.
सोडा.
हे बघा मित्रांनो एवढे सव्वीस खेकडे आहेत आपले.
फेस झाला.
तर हे आपण आता सोडू मित्रांनो, रिलीज करूया. दाखव इकडं खेकड्यांकडं.
हे बघा, गेले मित्रांनो आपले सव्वीस खेकडे आत पाण्यात. तर हे बघा कसे फिरतात. हे बघा मित्रांनो, टँकमध्ये आताच आपण खेकडे रिलीज केले तिथं. तर टोटल सव्वीस खेकडे होते मित्रांनो ते, म्हणजे बऱ्याच मीडियम साईजचे. बऱ्याच दिवसानंतर आपण मीडियम साईजचे खेकडे सोडले मित्रांनो टँकमध्ये. म्हणजे माझ्या मते आपण पहिल्यांदा ह्याच्यावरून डॅमवरून जे पहिले खेकडे आणले होते आपण धरून, त्यानंतर आपण हे मध्यम साईजचे खेकडे पहिल्यांदा सोडतोय मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपल्या घरी जाऊन अजून जे खेकडे आणलेत त्यांना साफ करायचं आहे, त्याचे नरमादी कसे ओळखायचे ते तुम्हाला दाखवायचं आहे आणि प्लस त्या खेकड्यांची आपण khekda कढी कशी बनवतोय हे देखील तुम्हाला आज मी दाखवणार आहे मित्रांनो. तर रेसिपी संपूर्ण पाहण्यासाठी मित्रांनो व्हिडिओला कंटिन्यू पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला, अशा टँकची मी अपडेट मित्रांनो तुम्हाला वरचेवर देत राहणार आहे. आपले जे हेड खेकडे आहेत, आपण पहिले पिल्लं सोडलेले आहेत, ते बघा एक पिल्लू पण दिसतंय मित्रांनो इथं. ते पिल्लं आणि त्यांची ग्रोथ, त्यांची रेसिपी, त्यांची विक्री, त्यांचं मार्केटिंग हे सर्व मी माझ्या पुढच्या सर्व व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर जर कोणाला ह्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर त्यांनी नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा मित्रांनो. तर.